किती माजलाय जरांग्या डंके की चोट पे सांगतो तो आंदोलन करू शकत नाहीस गुणरत्न सदावर्तेंची मनोज जरांगेंवर टीका मनोज जरांगेंना आझाद मैदानात पुढील दोन आठवड्या आंदोलन करता येणार नाही असा महत्वपूर्ण निर्णय उच्च न्यायालयानं दिलाय यानंतर अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगे यांच्यावर टीका केली जरांगे माजलाय त्याची भाषा मगरुरीची आहे त्याला अटक झाल्यानंतरच कायदा कळेल अशा शब्दात सदावर्ते यांनी टीका केली मनोज जरांगे तू आता आंदोलन करू शकत नाहीस असं आवाहनही सदावर्ते दिलंय मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आझाद मैदानात आंदोलन करणार आहे पण त्यापूर्वीच मनोज जरांगेंना पूर्व परवानगीशिवाय मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करता येणार नसल्याचं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ती म्हणाले की मुंबईला जो कोणी अस्थिर करण्याचा प्रयत्न करेल त्याला कायदा त्याची जागा दाखवेल मनोज जरांगेंना आंदोलनासाठी न्यायालयानं परवानगी नाकारली आहे जरांगे याच्याकडून महिलांबाबत चुकीच्या शब्दात टीका केली जाते मनोज जरांगेच्या आंदोलनावर आम्ही रितसर पोलिसांकडे तक्रार दिली होती न्यायालयातही अर्ज केला होता मनोज जरांगे न्यायालयापेक्षा मोठे नाहीत मनोज जरांगे यांच्या मागे शरद पवार आणि उद्धव ठाकरे आहेत जरांग्यांचं त्याचे कोणतेही बेकायदा कृत्य चालणार नाही असा इशारा सदावर्तेंनी दिलाय किती माजलाय तो जरांग्या त्याची भाषा मगरुरीची आहे जरांगेला अटक होणं आणि त्याला कायदा करणं यानंतरच त्याला समजेल असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टला गणपती घेऊन मुंबईत धडक देणार असल्याचा इशारा मनोज जरांगेंनी दिला मात्र त्यापूर्वीच मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे जरांगेंना धक्का बसल्याचं दिसून आलंय जरांगेंच्या मोर्चाबाबत दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी घेत मुंबई उच्च न्यायालयानं महत्वाचे आदेश दिले मनोज जरांगेंना पूर्व परवानगीशिवाय मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करता येणार नसल्याचं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय दरम्यान आंदोलनासाठी नवी मुंबई खारघर किंवा अन्यत्र परवानगी देण्याबाबत सरकार विचार करू शकतं गणेशोत्सवादरम्यान मुंबईतील रहदारी विस्कळीत होऊ नये म्हणून दोन आठवडे मनोज जरांगेंना मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करता येणार नाही असं मत कोर्टानं नोंदवलंय मुंबई उच्च न्यायालयाच्या मनाईनंतरही मनोज जरांगे मुंबईत धडक देण्यावर ठाम आहेत गणपतीच्या काळात मोर्चा टाळावा यासाठी सरकारकडून देखील जरांगेंशी चर्चा सुरू आहे